धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
ए काका ए! ए!
थांब जरा तू. भानगडी करतो तू. थांब जरा. उभा राहा.
ए!
उभा राहा. थांब जरा. थांब थांब जरा, तुला जाऊ.
अहो
थांब थांब गेला.
काय अक्कल बिकल आहे का नाही तुम्हाला?
काय झालं
अहो एकाच डोसका अजून सरळ झाला नाही तो.
तुम्हाला काय गरज आहे मारायची?
तुम्हाला? मग तू काय केलं त्यानं परवा मला माहित आहे.
बघा तुम्हाला सांगतो, वकीलला हात लावाय नाही, वकीलला हात लावला या काय काय ठेवणार नाही मी.
काय बर,
बरं थांब जरा. ए बाबा तुझ्या पाया पडतो.
हा
काका मला गावात राहू देताय का नाही तुम्हाला सांगतो.
काय झालं?
आम गावात माणूस माझ्याजवळ थांबन झालाय अण्णासाहेब.
बर,
ही ती दिवशी ह्याच्या डोसक्यात काठी काटली होती. आज वकील डायरेक्ट मला फाशीच. काय
हाजी
अहो तुम्हाला काय याडबीड लागलाय सगळं डोकी फोड फिर- फिरायला लागलाय तुम्ही.
म्हणून करायला कशा बाय मारायला
किती कशाला मग माझ्या पायाला हे करते त्यानं?
ही फेड आहे तुम्हाला बघा, लंगडत चाल लागलाय. हा
आयला ती माझं मला कारण उठलं मी लंगडं चालू नाही कशी तुला इसली माफी काढू नको.
हा
आणि काका ती मला लावलं होतं, मी रातभर जागा होतो.
आज खान पड्या तू का बस तुला लावलं काय? मी कोण आहे तुला पुतणे?
हो, त्याच्यात या इकडे, सोड दे.
सोड, मी तुला लावतो बरोबर करतो, सोडत नाही.
जरा ऐका की, ऐकून घ्या की जरा सुधारा की काका, करू नका तसला धंदा हो.
हा
अहो तुम्हाला सांगतो ती वकील आहे, त्याच्यामुळं ती दिवशी मी सुटलोय.
बर मग
त्यानं लावत असेल मला फोन, पण त्याला तोंडी विचारूया नाही, त्यात धरून हाणूया की तुम्ही असं एकटंच हाना या घरी माझ्या, म्हणजे मला कसं होतंय सांगा बघू.
त्याला
या दिवशी वाचलाय तुम्ही आप्पा, त्या दिवशी वाचलाय.
अरे तुला वरडून आलो
हा
तू शांत घे अजून, तू सर सुटाळा.
डोके जखम झाला, जरा शांत घे, थांब की आम्ही धरलाय की.
माहित आहे मला.
उन्हानं तुला अजून परत ताकद केलं, तू जरा शांत घे, काय होत नाही, आम्ही काय मारत नाही काय ते.
हा
काका येड्यात करू नका राव, गावात राहू दे नाही आपल्याला असल्यानं.
अण्णासाहेब वकीलला वकीलला बोलवा.
वकीलला बोलवू थांब.
अ वकील थांबा, पळू नका. अ वकील थांबा की राव. ए! अहो काय काय ते थांबा की, थांबा की राव जरा वैशी.
काय लागा का मारा मारी करताय लागा तिकडे काका कशा नाही
ए नाही थांबा, मार देत नाही, थांबा,
लागा ते काका मा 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 बिन गावात मारेल मला.
नाही मार देत. हा कशाला पळायला लागलाय बिनकामात?
आता काय का काका शाना मारेल काय
ए, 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 थांब, थांब. ए थांब, ए थांबा.
अरे का येड्या धावण्या, मी
ओके ए वस्ताद उठा की,
मी मारायला लागलाय म्हणून वाचलोय मी, तू मला काय लागला ढकलायला?
थांबा उठा.
हा
काय काय
तुम्ही बी मारचाल.
थांबा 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 थांबा.
माणसं आहे काय काय काय
काय झालं? थांबा, तोंडानं बोला काका.
लगा हे मला ढकलायला लागलाय लगा काका अजून मला ढकलायला लागला यो.
थांबा.
वकीलला हात लावाय नाही.
ओ तुला सांगतो वकील, बाकीचं बोल, एका ठोक्यात खलास करेन तुला.
वकील
तुम्ही चुलत पुतणे आहात, तुम्हाला सांगतो वकीलला हात लावाय नाही.
हा हा
वकीलला हात लावलं माझ्या आईला वाईट नाही.
लगा मार तर नाही.
अरे गप बसा गे. थांबा थांबा, काय झालं?
ऐकून काय की काय झालं काय सांगतात का नाही ते डायरेक्ट मारामारीच करायची.
थांबा तोंडानं थांबा थांबा थांबा. हा,
ऐका मी लगा मा काका काठी घेऊन माग लागला, मी काका धरायला लागलोय आणि तू म्हणतोय का वकीलला मारायला नाही.
तुमचा भरोसा नाही, तुम्ही कवा बी मारचाला.
नाही तसा आमचा हे नाही, पण आम्ही एवढं काही दूध खोळाय बी
हा, अहो आम्हाला माहित आहे की तुमचं घराणं कसलं आहे ते.
घरानं काढू नको बरं का, नाही एका ठोक्यात पाडी तुला घरानं काढून.
घ- अहो मला माहित आहे तुमचं घराणं कसलं आहे.
काय म्हणला?
हा हा,
जर चक्क बिक्कर आली ह्याला आपल्याला पळवायला लागला, जरा शांत बस की लगावायची, थांब की लगावायची.
हम्म गेला का जाते सारा काय
घाम किती आलाय बघ.
जात नाही लवकर.
आम्ही काय मारू. वकील साहेब तुम्ही काय येडे झालाय, तुम्हाला कोण मारायला लागले?
काय काठी काका काठी घेऊन लागले मागं काय
कशाला काका मारायला लागलाय तुम्हाला इशारा यायला लागलाय, ते हातात काठी कालची तशीच होती ती गावातली काठी घेऊन होती.
काठी घेऊन त्या काठीच बघ काकाच्या हातात बघितलं का इकडं दुसऱ्याचं पाक गायरच होते त्याच्यात.
मग कशाला कशाला कुरघोड्या करताय तुम्ही?
काकान माझी फोडले म्हणून ती भिवून पळायला आली तर.
अरे कुरघोड्याला त्याला काही कारण आहे का नाही?
हा त्या दिवशी तुम्हाला
मी कशाला कोणी कोण म्हणले मी केले पण
का
त्या दिवशी पोलीस म्हणून फोन कोण लावत होतो खरं सांगा.
<laughs> खरं सांगा मीच लावतो
<laughs> रातभर
हानू का?
पण काय हे त्याला काका काका ऐकून घ्या ऐकून घ्या मारायच्या आधी ऐकून घ्या.
थांबा, ऐका गे.
हे बाबा ऐकून घ्या, माझं म्हणणं तर ऐकून घ्या की. ती जरा हुबलाकपणा करते, त्याला जरा पोलिसाचं भ्या दाखवा म्हणलं, म्हणून म्हणलं जरा सुधरल म्हणून.
कोण कोण कोण
आईला ऐकून तर घे की रे म्हणलं, माझं उडदार आहे बाद व्हायला लागले हे पोरग, तुमचं ध्यान नाही की नाही म्हणलं
ए
फोन फोन तो लावला पोलीस स्टेशनला आहे का नाही?
जरा म्हणलं. आहो
त्याचे जुलाब रातभर करतोय, त्याला त्रास तुला जाऊ का? त्याला त्रास झालेला कोण देणार?
पायाच गोळ दुखायला लागल्यात माझं.
होय हा
आहो त्रास राहू द्या त्याला, चांगल्यासाठी मी केलंय राव,
अहो हे फेड आहे तुम्हाला.
काय काय चांगलं रातभर त्याला ताप, रातभर झोपला नाही तो, माहिती आहे का?
माझा जोरदार बाद व्हायला लागला म्हणून. अहो बरोबर आहे की त्याला भ्या राहू दे की, तुम्हाला भेट नाही ते.
हे अ वकील वकील अ वकील, तुम्हाला अक्कल बिक्कल मला जर सांगाय ना, काकाला सांगायचा बाबा आपण ते जरा गमत करा सुधरल का असं उठून सुट काका सुद्धा पळायला लागलं होतं.
मला काय
अहो पण एकामेका सांगितल्यावर लगेच चुकल्या झाल्या मग परत भील का ते?
तुला माहिती आहे रातच्या एक वाजता डॉक्टर नेऊन त्याला इंजेक्शन मारलं
जरा
मारून
ए ए
हा जुलाब रातला देऊ, जुलाब त्याला चालू होतं.
काय त्याला जरा भ्या पाहिजे.
काय पायाला
काका आता बोर्ड लावा गावात, आगवान लागली म्हणून लावा. काय राव तुम्हाला आता झालं की माहिती आता कशाला सांगाय त्याला माहित आहे की का पाच पाच मिनिटाला त्याला जुलाब लागलं होतं आणि तो इथंच बसत होता घरापाशी
आपण त्याला सांगू दे का नको?
अहो जरा सुधरल म्हणलं जरा काय तर फरक पडेल म्हणून त्याला जरा भ्या घातलो.
बसत होता. उगाच माझी पाग आबरू घालवायला आलाय तुम्ही.
आबरू घालवली तो आमची.
अहो कशाची आबरू गेली?
मग फोन कशाला करायचा होता?
अहो ते भेल म्हणलं जरा सुधरल म्हणलं.
मग मी होतो का नाही? मला सांगायचं त्याला भ्यादी म्हणून मी काका कशाला आहे?
अहो तुम्हालाच भेट नाही ते, तुम्हाला भेटतो का ते?
हा, पुतण्या भेटतोय चुलत्याला.
हा काय आमचा बैल आमच्या आबरूचा घालवले तुला ठेवत नाही ध्यान ठेव.
अहो काका तसं नाही, जरा सुधरल
हा
काका ए काका
म्हणलं.
हा
खाली बसा.
सगळ्या गावात सगळं पोट बिघडलं होतं, हे सगळ्या तमाशा लावला.
सांगाय खरं सांगू
पण आम्हाला माहितच नव्हतं पोट बिघडलेलं.
अरे भ्यान,
मग आता काय सांगावं, ही काय चांगली सांगायसारखी गोष्ट आहे, आम्हाला माहित नव्हतं.
अरे भ्यान मी जात होतो की रातभर जाग होतो,
तरी म्हणलं मला का पळा म्हणलं, गोळ दुखायला लागले म्हणलं पायाचं.
गोळ दुखायला लागलं, मला पळायला गेलं झालं. त्या काकाच्या डोक्यात गोड- काठी घालून आणि मला फाशी करता येईल. राहू दे
तुला कशाला फाशी येते?
मग कोणाला
मग, राहू दे की मी तेव्हा किती बाजरीची कणसं काढली ते ती पोती तेवढी नेऊन बांधायला टाका, मला चालायला झाले.
बरं टाकतो मी आता. काय मी कोणाला मिटवायचा हे हे म्हणतोय मी पोलीस स्टेशनला मी फोन केला, हिला जाऊ का?
कशाला तिला लावताय मला दावा?
हाय का मला दावा, दुसरी माणसं सोडतोय तर मला दावावी.
अहो काय राव अण्णासाहेब, काय राहू का नको? अशाने मी एखाद्या घरातनं बाहेर काढील बरं का काकाला.
कोणाला?
काय होईल ते उद्या.
काका असलं कशाला करता म्हातारपणी?
काय करतोय मग?
हे जर डोकं फोड त्याचं फोड, आपा अडकतो नाही पण.
आपा कशाला अडकतोय?
अहो कशाला अडक कशाला अडकतोय म्हणजे काका त्या दिवशी आता वकिलाला कशाला मारायला लागला?
मग मागच्या वेळेला काय झालं?
माझी मी बघतो की मी आहे.
त्याला कशाला तसं करायचं वकीलनं?
अहो करू द्या मग, तुम्ही बोर्ड लावता का? रातभर संडासचं डबडं घेऊन हिंडत होता काय जरा सुधरा की.
जरा
अरे त्याला मी खरं सांगतोय अजून बी काय परिस्थिती आहे ती.
काय असं काही गोष्टी सांगताला काय बी सांगताला.
काका जरा म्हातारपणी जरा शांत राहावा जरा.
शांत राहायचं नाही अजिबात काय चालणार नाही आपल्या पुढं.
हा
ए बर मी काय म्हणतोय ऐका,
आहे काय
हम्म.
वाजतात बोला घे ते त्याच्या पदाबद्दल बोला घे सरपंच पदाचं.
सरपंच पद आपल्याला द्या सहा महिना, फायटर सहा महिना बरोबर होते सगळं.
होय वकील बोला की तुम्ही वकील साहेब.
त्या दिवशी काय ठरलं होतं का वाहनात गेला होता लगेच?
काय ठरलं होतं? काय ठरलं होतं? काय
सहा महिने मला ते सर
पहिल्यांदा सहा महिना फायटरला आहे, नंतर सहा महिने शोधून आहे.
टायके फोडून एका एकाचे.
सहा महिने मला द्यायचं आहे.
सहा महिना
हाड हाड
अय,
ए
का
सहा महिने मला द्यायचं आहे
ए
सहा
खाली बस.
सरपंच पद.
महिना अब्बाय
अहो कसं झालंय त्या डोक्याला लागलंय.
असं बोंबलून बाबा मी तुम्ही जरा डोक्यात तुझ्या मेंदू राहिला का पण तो ऐका
मागच्या वेळेला आम्ही किती विचारलं केस कोणी केलं, मी नाही केली, मला काय माहित ना असं करू.
हा काय बी करू शकतो, ऐका काय बी करू शकतो,
अहो यादा जात्या काय काय वेळेला
जाते काय यांच्यावर
कधी बी स्विच ऑफ होऊ शकतो, काय बी
एक सहा महिना आपण काय करू काय
अण्णासाहेब तुम्ही पुन्हा आपायच बाजून बोलणार आहे का?
नाही कोण नाही बोलत.
या बघा तुम्हाला सांगतो,
जाऊ दे.
हा
तुम्हाला राहायचं आहे का नाही नोकरी सांगा मला.
तुला तुला काय कळतंय? सरकार माणसाला काय म्हणतोय?
काय
पद लागा भिकाऱ्यावर पद मागकी का सरकार माणसाला तू असलं बोलतोय?
मग
आपा
ए बरोबर आहे, बरोबर आहे, फायटर
तुम्ही तुम्ही त्यांच्या बाजूला
आपा
बरोबर आहे.
बोलताय, तुमचा ह्यात बोलायला काही संबंध येत नाही.
आपा एक नोकरी थांब थांब जरा दोन मिनिटं. आपा माझी नोकरी घेईल तर जाऊ द्या, दोन मिनिट थांब.
हा जरा
आपा तुम्ही माझ्या सांगाय का एक एक तारून मारून ठेवणार नाही, नोकरी गेली चाल.
ए
गेले
हा चाल.
त्याला
वकील साहेब
हा
बाबा वकिला त्याला टाकून एका या प्रकरण घाललं
चला. हा
वकील आता वाचवलाय, डोक्यात काठी बसत होती.
ना अडकविल.
हे हे
येडवर शहाण्णव
वाचून नाही, परंतु
बर बर
त्या नादाला लागू नका.
पार्टी करायची नाही, काय धरायची नाही.
बस काका काका बस.
थांबा काका,
हा
गाव चला आम्हाला
त्यांचे त्यांचं लागलं, तुम्ही काय जावा घरी बाजरी कंस टाकायला.
काय काय म्हणताय?
टाकतो मी एकदा
कुणाला लागले
तुम्ही जा, मी बघतो, तुम्ही जावा.
मी जातो, थांब जरा.
हा तुम्ही जावा त्या जोडून
वकील बघूया आपला आपण. चला
आपा?
सरपंच पद
ए
थांबला तर बघा मग
चला
आता आहे की तुम्ही?
बघू नका मागं.
आपा तुम्ही माझ्या बाजून आहे का?
चला वकील, चला चला वकील
आहे का
ए ए ए शाण्यावानी या इकडे,
सरपंच पद बघू.
हार.
इकडे या.
आपा?
काय तुम्हाला कळतं का नाही?
हा
हा मग तू कुठं आलाय? तू भिकाऱ्या, तुला मी बोलत नाही.
ए आपा इकडे दोन मिनिट
मी आम्ही वकील साहेब.
काय वकील साहेब मग हा
थांब थांब हा, एक दोन मिनिट थांब आपा. हो का, मी माझ्या नोकरी पानाला लावतोय, माग जर सरला परत वाचतात काय.
नाही नाही
हा
हा चला जिरवू जे काय. हा बोला काय म्हणताय?
काय म्हणताय
मी काय म्हणतोय का,
तुम
हा
काय म्हणताय?
ज्येष्ठ माणूस आहे, त्यांच्या समोर ठरले आपलं दत्रे मामा समोर.
हा हा हा
हा.
बघूया त्यांचं त्यांचं काय म्हणते बघूया आणि मग ठरवूया लगेच.
नाही नाही सरपंच पद
हा
दा जत्रेकडे जाऊ चला.
पहिलं सहा महिने मला आणि बाकी सहा महिने तुम्हाला.
लय रडवेल तुला सरपंच आला तर.
हा रडवा, काय रडवायचं रडवा.
हा
हा रडवा.
वकील साहेब आहे का तयार? देऊ चालतं चला
हा हाय तयार आहे. हा
वकील साहेबाला का
बघा तुमच्या मनानं जाओ.
ए मी आहे त्याच्या माग, फायटरच्या माग.
हो का, काय करूया माहित आहे का, ही धत्रे मला पाजूया आणि धत्रे मला आपल्या बाजूने वळवूया.
हा काय? हा होय होय होय.
हा इथंच बसलाय धत्रे मामा. चला
राम राम दत्रे मामा,
हा, राम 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 राम. या.
धत्रे मामा, काय चाललंय?
काय ना बसली की नाही आता काय करायचं?
औषध आणले तुमच्यासाठी, घ्या घ्या.
हे हे मी काय दारू पित नाही, कारण मी सोडलेले आहे.
का
मला पुन्हा तिच्याकडे वळायचं नाही.
नाही
हा अहो आता मी आठवडा झाला बंद केलेले आहे दारू, मला नको आहे.
कधीपासून? आईला बर, चांगली गोष्ट आहे. मग
हो, कारण कसं असतंय, प्रत्येक जण आपल्या गावातल्या जी काय कळती माणसं आहे ते म्हणते ही पिऊनच सारखा ताईट असतोय, त्यापेक्षा आपण बंद केलेली बरी.
हे
म्हणून मी आठवडा झाला बंद केलं दारू.
बरं मी काय म्हणते, आता तुम्ही पियत नाही म्हणलं तर ह्याचा काय उपयोग आहे सांगा की आता.
हा नग नग काय नाही, मी आठवडा झाला सोडले दारू.
हा राहू द्या, तुम्ही सोडलं ते बरं केलं आपलं, जाऊ द्या आपलं.
कशाला लोक प्रत्येक जण आपल्या म्हणते ही पेताडाच आहे पेताडाच आहे.
हो का, जाऊ द्या ते राहू द्या. तुमचं घरकुल मी मंजूर करून देतो, पण माझ्या बाजूने सगळं वळ वळलं पाहिजे सगळं, आणि मी सरपंच झालो पाहिजे.
बर
तुमचं घर घरकुल मीच मंजूर करून देतो तुम्हाला.
सरपंच पदाला पाठिंबा द्या एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काय नाही.
हा मला पाठिंबा द्या.
काय आता त्यांना आधी बोलवून घ्या, मग आपण बाकीचा विषय घेऊ. कसं आहे ना, फोन करू करू
करा एक फोन, फोन करा एक बघू, फोन करा करा एक फोन बोलवा.
बोलवा की त्याला काय, सांगा इथं बसलोय म्हणून सांगा.
बघा दत्तरामा,
त्याशिवाय चालत नाही.
हा
सरपंच पदा दावेदार मी आहे म्हणून सांगा.
हॅलो आपा, कुठं आहे तुम्ही? या की ती ती फायटर ते आले, ती वकील आले, तर आपण ते सरपंच पदाचं काय होतं ते बघून ते सगळ्याच्या मतांनी निवडून आपण व्यवस्थित बघूया काय करायचे हाय की बघू की आता या तुम्ही आल्यानंतरचा विषय घेऊ की आपण. लगे बाकीचं कशाला हे करत बसताय तुम्ही, या आधी मग बाकीचा विषय घेऊ. हा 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 चालते चालते, तुम्ही ताबडतोब या, त्याचा विषय घेऊ आपण. तुमच्या समवेत काय होईल ते होईल. हा हा या या निघा. हा निघा की आता, चालते ठेवू का? हा येते ती, तुम्ही काळजी करू नका आता.
किती वेळ लागेल म्हणते?
चालते ठीक आहे.
पाच मिनिटात येतो म्हटली ती.
बर,
हा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
सरपंच पद म्हणलं का लगेच उड्याच मारते गडी, लगेच यायला तयार आहे.
अहो कसं तसं एका एकाच्या मतावर नसते ती, सगळ्यांनी आपण ठरवलं की होत होत असते. येते ते आता काय काळजी करू नका, बघूया आल्यानंतरचा विषय घेऊ.
नाही नाही येऊ द्या.
उगाच तुम्ही आम्ही इथे चर्चा करून दोघं तिघात काय काय फायदा आहे का?
त्यांच्या आले की त्यांच्या मनानं काय करायचं करू द्या.
येतील आता बघू.
मी एकटा निर्णय काय घेऊ शकत नाही, ती येतील बघू द्या.
हा
बरं एक महत्वाचं, तुला तब्येत तुझी कशी कशी आहे?
हा तब्येत बरोबर आहे, बरी आहे तब्येत.
हा
जरा लागलेलं थोडं जरा हे झालंय फक्त, दुसरं काय नाही आता नुसतं.
गोळ्या वेळेवर घेतोय ना?
हा ते गोळ्या खाई व्यवस्थित.
गोळ्या वेळेवर घेतोय का?
ते थोडं आठ पंधरा राहणारच हो.
हा मग कसं आहे जरा जादा ना
डोक्याला मार लागला म्हणलं तेवढं थोडं राहणार की थोडं, एवढं काय ताण पडतो जरा डोक्यावर.
ते राहते, त्याचं काय काळजी करणार, येऊ दे त्याने, बघूया आपण घेऊ विषय करू.
चालतंय
ते काका पुतण्या तसं भयाकल्यावानी करत्यात आणि काय
असं दे बघूया करू येतील की आता कशाला आपण.
मारते ते करते ते मारामारी चांगली असते.
नाही नाही कसं असतंय प्रत्येकाच्या धोरणानं प्रत्येक जण जातंय, तेव्हा आपण तुम्ही आम्ही एक जरी एक आता एक बोललो तर त्यांच्या विषयावर जी ठाम होतंय ती करेक्ट होणार आहे.
हा बघूया आता त्या आल्यावरच आता काय म्हणतात, आता बघूया आता काय विषय यांचा चालतोय.
हा आल्यानंतर बघू, बाकीचं काय बघूया आपलं आपण काय करायचं.
तुमची तब्येत कशी काय म्हणते काय?
हाय माझी तब्येत बरीच, आता आपल्या कशात आहे उतारतो वय लागले म्हटल्यावर ना तब्येत तेवढी राहणारच आहे, आहे का नाही?
बरे.
तेवढं आहे पण औषध गोळ्या आपलं खायचं टायमा
हाय का वेळेवर
हा.
टायमाला.
हाय खातोय, त्याचं काय नाही.
तुमच्या मागं आम्ही आहेच की.
नाही हाय की आमच्या मागे असलं तरी कसं आहे, गाव सगळं दहाचे दहा असतंय, त्यामुळं
आला का ही काय बन ए आला का
काय
कशाला बोलवलंय आम्हाला?
बाटली कुठली? ए थांब, ही बाटली कुठली घेतली?
हा
लागला बाटली पेलं तुम्ही?
काय झालं?
त्यात औषध होत दत्रे
कशाच
दत्रे मामाला औषध आहे की.
मामाला आणलं होतं.
कशाच?
आहे का हे आता असं झालं.
काय लागाय तुम्ही लागाय
आता मला आणलं होतं औषध तिने
दारू ती दारू
दारू,
पेला
विचाराय पाचारायचं काय ह्यासाठी तुला सरपंच काय त्याच्या आईला तू माणूस आहे का?
आम्ही इकडे ठेवलं होतं तेवढ्यासाठी, मी घेत नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं. तर तुम्ही तर व्यवस्थित हो पाहिजे का नाही? का मी घेतल्यावर तुम्ही माझ्यावर शेवट आक्षेप फोडणार, तुम्ही आमचं केलं म्हणून.
हावराच आहे हो ती. काय दिसेल ती घ्यायचं आणि प्यायचं, काय दिसेल ती घ्यायचं आणि प्यायचं.
हा तुम्ही आधी टाईट होता, आता झालं तुमचं सर्व.
कोणी
हा
काय असं चालू झालं बघा गोडच्या काळ्यागत.
लागला की कळायला कोणी कोणी आता
अण्णासाहेब बघा का बघा ह्यांची तर हे असं आहे चांगला आहे.
अरे अरे सरकारी माणूस सुद्धा बिघडलाय बाग.
कोणी कोणी पिल्या? ए ए
ए अरे काय करायला लागलाय?
हा धोत्रात कुठं पाय घालायला लागलाय?
थांबा थांबा थांबा,
हा
ही पण हेडम केले काय?
काय होत?
अरे मला ते आणलेला सरबत होता देशी. कोण आहे म्हणजे
आज काय करणार
ही झाली आता.
एक नंबर होत.
एक नंबर. बरं काय झालंय?
काय झालंय कशात काय होते आता हे असं झालंय म्हटल्यावर काय करायचं?
आब्बा
दत्रे मामा तुम्ही सोडल्या आणि आता ह्यांनी चालू केल्या.
हो आम्ही आता ह्याच असं म्हणायची बारी आली मला, मी सोडली तर तुम्ही सोडा टाकून प्या म्हणायची बारी आली.
हा
काय राव असं असते काही?
आणि मला सरपंच करा ह्या
हा
आणि सरपंच करा.
आईला सरपंच करा.
आणि सरपंच करा.
आपण सरपंच.
काय काय दिवसा ढवळ्या दारू पित आहे तुम्ही, काय कळतंय का आपा?
कोण आहे कुत्र्यानो?
ए राहू द्या, ए राहू द्या, कोणाचं भांडण घेऊ नका अंगावर.
अन्न कशाला घेताय अंगावर?
बसा गप.
दत्रे मामा
हा
राहू द्या, राहू द्या वस्ताद, राहू द्या, राहू द्या वस्ताद, भांडण करू नका.
ए वस्तार खाली बसा.
जगा ठोकत पडेल.
फोन आता इथे असं असं केलं तुम्ही, इथं का असं करताय म्हणून फोन करता बी.
आपण काय केलं?
आपण काय केलं ना आता असं व्हायच बारी आली आम्हाला बी तुमच्या संग. काय राव
बर काय बर हे निर्णय लावा की आपला आमचा.
आता काय ढेकळाचा निर्णय लावायचा?
निर्णय आता ह्याच्यात कसा लावायचा? ते उद्या उद्या माझ्या बोकांडी बसतेली, खाली बस.
हा
निर्णय लावेल ना. ए, शु- मी सरपंच मी सरपंच मी ए, एका टोकात पळेन.
ओ अण्णासाहेब
ए, चल.
लगा ही
ए, ए,
आलाय बाटली साडी भांडायला आले काय?
काय काय अवघड आहे का नाही?
सरपंच बी होणार.
मोकळ्या बाटलीसाठी भांडणं करायला लागली ह्यांना सरपंच काय
हा
चल जेवण वाढ मला.
ए आ काय मी काय बायको आहे मी तुझी?
ए, ए. तुला
लगा बाईक गाडीतला फरक ना
जेवण वाढ.
बायकोतल्या आणि वाड्यातल्या फरक कळतो करा. माझ्या बायकोला जेवणार म्हणते बरं.
ए वस्ताद, ए वस्ताद आला काय पाक बिघडले दारू पिऊन?
माझी बायको आहे, माझ्या चल का, चल तू घरात चल. ए चल का, यांचं काय
हा
काय फुटपाथ झाली त्यांच्यात काय उपयोग नाही.
ते ए लय माणसं बाद आहे.
सरपंच करा म्हणते ती.
चल चल तू यांच्या नाही जाऊन चल. ए चल चल घरी घरी चल. नालायकांच्या नाही जाऊन चल घरी.
ए हे तर कुठे झोपायला लागलाय?
ए ए माझ्या
उठा,
ए ए
बायकोच्या मांडी तुमच्या लाज वाटते का ना?
हा, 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 हा. असू दे असू दे, चला चला आपण घरी घरी.
चला वकील साहेब घेऊन जावा. हो घ्या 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 अण्णा साहेबाला घ्या.
चला उठा.
माझ्या घरात
उठा
काय आमची उटकळ
हा, हा, चला चला चला
उठा उठा, घरी सोडतो तुम्हाला. चला
आप्पा उठा. ही लय पेली दे, लय पेली दे.
अण्णा साहेब चप्पल घाला, चप्पल घाला,
तुम्ही कमी पेलाय आणि हे लय पेले ते.
उठा आप्पा.
चला
इकडे जाऊया की
चप्पल चप्पल घाल दे, चप्पल घाल दे
चला
कुठं राहिलाय?
चप्पल. ए चला सांगतो तुम्हाला सगळं चला.
चला.
तुमच्या पायातली ते
एक सुदेत नाही लागा चष्मा चष्मा मला.
ओ घ्या गे,
गुगल गुगल तुमचा गुगल.
असे असे जर पद निर्माण केली तर सगळ्या गावात उन्नती होईल का नाही?
ए आपलं घर इकडं आहे, इकडं इकडं घर आहे, तिकडे घर चालला वर तोंड करून.
असू द्या, इकडं चल इकडं.
हा चला चला सावकार चला, आमच्या अंगावर चालू नका.
चला.
बाटली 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 म्हणता म्हणे.
हा हा बाटली आहे. चला.
अय काय आलंय? काय मदत?
ए
तुम्हाला हात नाही लावला, तुम्हाला हात नाही लावला, धरून न्यायला लागले घरी.
ए
ए ए ए
पेलाय तुम्ही,
नाही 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 मारत नाही.
चला पुढे चला, पुढे चला.
लगा मदत करायचं आहे तिथं लगा.
ए तुझ्या एवढं पिलाय ना.
हा
आमची अपघात चांगली चालवली तुम्ही.
चला लागा कुणा कुणाला पाहिजे लागा.
चला.
एक पडतंय मागे एक पडतंय ते दसर मामाला आवरण झालंय, ती लागे मोरे तसं करतंय काय एक नाही दे.
आपण कुठं चाललोय?
अय
ए वड्यात पाहू आम्ही.
चांगला आहे बाबा आता उद्या प्याला
मी वड्यात पाहू.
हा वड
बसून तुम्ही
हा होऊन जावा.
वडत पाहुण्या तर तळ्यात जावा. उद्या जावा, आज नको, उद्या जावा तर.
ए सोड मला, सोडा तुम्ही. अ आप्पा कुठे आहे? आप्पा
इकडे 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 चला.
वाट इकडे वाट.
आप्पा कुठे आहे आप्पा?
ए चल बाळा.
आई वस्तात.
सोड सोड सोड.
कसली गाडी चालताय?
अरे आ!
अरे गाडी पडल्या खड्ड्यात खड्ड्यात.
कुत्रा तुला माहिती आहे का? मा- मी ड्रायव्हर, मला माहित. अरे पुढं वा. आ, रेस पडला, रेस पडला.
काय करायला?
थांब हे मग, पुढे गेलो.
योगा कधी करत शिकतोय.
अरे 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 अरे, ऑइल काम नाही आले वाटतं गाडी.
पडचाला गे राव.
ए, ए, तू का चल.
अरे ऐका गे, पडचाल रे, डोक्यात ताप देताल माझ्या सगळं आहे ती म्हणजे काय.
आता आ, आता ही गाडी अशी का करते?
ए अण्णासाहेब, चप्पल घालायची चालली तुझ्या आईला पाच बाद झाली.
आप्पा जरा समोर चालेल.
हाण.
कुणाला भांडणाचा पाया करताय बाबा? ए
मोती मोती मोती
मोती आणला.
आवा फाट.
ए तिकडे कुठं चाललाय? ए तिकडे आडाकडे कुठं चाललाय? इकडे घेऊन ये चल.
मोती
मोर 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 बघा, मोर बघा, मोरे चला, मोरे चला गिरा असं का करता
अरे आप्पा व्यवस्थित चला की.
मोती मोती.
लगा? हे फायटर डोक्याला ताप आहे राव लागा.
ए ए ए ए ए,
कुणाचा मार खायचं काम? चप्पल टाकून देतोय कुठं पण.
आता आपण कुठे चाललो?
घरी घरी जायचं.
मग चला चला चला.
चला चला.
ए, रस्त्यात बसू नका, उठा
कसलं बघा हे तुमचा जोरदार.
माणसं चुकलेले.
ए आपा, ए उठा गे.
ए, तुम्ही चला.
थांबा थांबा. मोती मोती.
उठा की,
ए लगा खेळ लावलाय काय? चला घरी म्हणतोय तरी लागले इथं रस्त्याला दिखायला.
चला.
दमान दमान दमान. आपण लय झाले बघा. आपण तुम्ही मोठा गोट केला.
तुमचं तुम्हाला किती गेलं? ए तुम्ही व्हा की पुढे आहे.
कोणी घ्यायला सांगितलं होतं का एवढी?
काय ते माझ्या पायावर पाय देशील तुम्ही, काय करायचं?
हा
पण एक नंबर होते, एक नंबर. लगा गाड्या बिड्या आहेत का नाही यांना लाईन कडून?
माझ्या माझ्या डोक्याला ताप करतो एका आणणार बांधणं की.
भांडणं करू नका कुणा सांग तरी, घरी आपलं गप जावा.
घरी का जातोय आम्ही?
ए
हा!
फायटर कसं या घरी गेलो का?
असू द्या, सरपंच पद घ्यायचं आहे म्हणून ही सांभाळायला लागते असलं काय.
ए सरपंच आम्ही आता काकाचं दांडकच आहे घरी गेलो बघा.
अरे!
आपा आम्हाला पडू नका, तुम्ही पडू नका.
सगळं धरा.
अय वस्ताद उचला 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 वस्ताद.
मशीन लावायच्या आधीच बाजरी व्हायला लागली काय ती. त्यांना कोण प्यायला सांगते.
चपल्या काढा नाही नाना मारल ताणून ताणून.
कोण?
हा नाना
कुणाच घर आहे? कुणाच घर आहे? कुणा इथं झोपायची सोय आहे का?
इथं बसा बसा इथं इथं बसा इथं बसा. अ बसा खाली.
ए, ए, ये- ये- ये चल, चल,
अहो खाली बसा की.
खाली बस की.
चल. आपा खाली बस.
अहो बसा खाली.
आपा, आपा, वाळा, वाळा, वाळा.
खाली बसाव.
खाली बस.
अहो बसा खाली.
अ, खाली, अ, आलं,
अ, बसा, पाणी घेऊन येतो तुम्हाला प्यायला. हा
हे गाढवा, माणसं कोण आणले ते घरी?
हा, अहो ही आपलीच आहे ती. ही आपा इथं, ही वस्ताद आहे आणि ही अण्णासाहेब आहे तो.
आता दारू का प्यायले ते मग?
पेले दारू आता काय करायचं, सोडून यायचं का सांगा गावात?
ते कुठं नाही ते सोडून जावा तिथनं, सोडून आधी.
सोडून येऊ नको, असू दे तात्पुरती थांब.
नको नको, आपल्या घरी नको बिवडी, नको.
नको
हे मसाला कोण आहे? ह्याची हिंमत कशी आहे मला बोलायची?
बोल नका काय ना नाही तर ना ना गप बसा.
ए मसाले, ए मसाले, तो मारेन मारेन मी.
ओ वस्ताद शांत बसा ना नाही तर हा तुम्हाला बी ठोक केलं, मला बी ठोक केलं.
नाना, ए नाना, नाना,
गप.
ना ना असू दे, आपलीच आहे ती, आपलीच आहे ती गावातली.
कोण आहे ती? त्याचं तोंड बंद करा.
हो वस्ताद वस्ताद तुम्ही शांत बसा, वस्ताद येणार करू नका.
ना ना काय बघायला
ए ए नाना,
नाना नाही तुम्ही बिघडलाय, नाना बिघडला नाही.
ए नाना, तुझी हिंमत कशी झाली मला
मारायला आलाय
अहो तुम्ही दारू प्यालाय, नाना प्याला नाही.
मारायची?
हा नाना एक छत्री हाना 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 वडवा वडवा.
ए ए ए
ए, बस, ए, ना, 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 बस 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 बस.
नाना बस, नाना बस, नाना बस. आता होताला सरपंच, सरपंच होता का आता?
घरी आणून मारायला आलाय बे आम्हाला.
सरपंच होता का? गावात ताणून ताणून मारताय आम्हाला. हा बघितला नाना कसा आहे?
आम्ही
अ बोट खाली करा, बोट खाली. नाना बरं बोट नाही चालवायचं.
आम्ही एवढे पिले पण आमची उतरले नाही. तुम्ही कसे मला
कसा आहे तिडा?
ए ए हप!
बर बर
होता का आता सरपंच?
ब- ए, खाली बसा, खाली बसा, बसा बस.
मारायला आणलंय तो इथं
हा
ना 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 ना, खाली बसा.
मारायला.
मारायला आणलंय तुम्हाला, सांगाय आणलंय.
सोडा.
काकाला जर कळलं
हा मा माझा नाना कसा आहे तुम्हाला दाखवायसाठी आणलं होतं. हा
मला घालू माझ्याकडे. आपण
ओ ओ थांबा थांबा, एक फुगा नको तो तो
जावा की.
काकाला फोन लाव, काकाला फोन लाव कुत्र्या.
छत्रीचा ठोका बघायचा का नाना? छत्री ठोका बघायचा ह्याला?
जाऊ का?
ना ना नको नको, चर्चा म्हणले चर्चा.
नको नको,
ए बाद झालं, गाले ते ना काका चल.
तुम्हाला शांत बसा म्हणतोय, नाटक करायला लागलाय.
तू एकटा भाऊ रे, एकटा भाऊ, तुला कुत्रा तुडवला तुडवतो.
एकटा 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 दाखवू दे एकटा कसा आहे नाना. तिडा माहित आहे का तुम्हाला?
ए फायटर,
ओ रडू नका इथं घरात आमच्या.
मी फोन लावतो काकाला.
हा
तुमच्या समोर आम्हाला मारले इथं.
लावा लावा काकाला म्हण लावा,
फोन लाव, फोन लाव. हॅलो काका,
येऊ द्या बघू द्या काकाला पुतण्या कसा करतोय.
काका कुठं आहे?
हा मग या की जरा लवकर. हा हा हे जरा पेले ती वाटतं काय काय पुतण्या काय करतोय ते बघा जरा येऊन. कळते माणसं तुम्ही मागे राहता येईल असं काय झाले ते बघा जरा कळतंय.
ओ दसरे मामा, फायटरच्या घरी सांगा नाही या म्हणजे ती पण जायला बायकून कुठं दुसरीकडं.
हा फायटरच्या घरी या, फायटरच्या. हा हा फायटरच्या आणि तीच नाव सांगतोय तुम्हाला, फायटरच्या घरी या म्हणून. हा या या, चालतंय चालतंय. ठेवू का? हा अहो ती पेलेली आहे ती जरा या की तुम्ही. हा ठेवा, फायटरच्या घरी या. ठेवा.
अवघड आहे. ते कोण बसकी रे असं, ते कोण बसकी इथं माग
त्या वस्ताचा चिंध्या करत चाललं मी. कुठं घेऊ उठून बसायची व्यवस्थित.
फायटर हे आज कसं करावं लागले, जर ही उलटी बिलटी केली तर बायको तुमची बायको तुम्हाला मारल.
हम्म हा हा ए, बाहेर काढा याला, बाहेर काढा, ए बाहेर काढा याला. या बसा की.
ए नाना,
बाहेर नाही, बाहेर नाही त्याला.
अरे गप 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 गप.
उचला उचला, बाहेर नाही.
लगा की
तुम्ही हे उलट्या बिलट्या करू नका,
अरे ओ
दमन दमन. काय झालंय?
उलट्या बिलट्या करू नका इथं.
ए तगडू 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 तगडू
काय झालंय?
काका हे बघा की कसा उद्योग चालू केला.
काका आलं. ए तगडू
बघा
कुणी पाजले घाण पडेल याला?
तगडू, अरे तगडू.
हा
यांचे पेले कोणी पाजलेलं नाही, कोणी पाजलेलं नाही ती पेलेली.
कुणी पाहिले? कुणी पाजली दारू घाण पडलेली? ती पेले ती बनवून पेले ती रे.
हा
तुमचा गाव गावातला कारभार आहे तुमचा बाजारानं. तुम्ही तुम्ही पाजले दारू त्याला.
कोणाला कारभार, कोणाला कारभार?
दारू पेत पाहिजे काय?
बघा हा एक छत्र. हा कसं होतंय, कसं होतंय?
काय काय
ताणून ताणून मारताय आम्हाला. होय हा ना छत्र अजून हा ना.
पुतण्यामुळं पुतण्यामुळे का मला मार खायची बारी आली.
कसं आहे नाना,
तू आता घरी चल.
हे फायटर चुकते बरं का घरी बोलवून या.
हा हा घरी बोलून मारताय.
हा
ताणून ताणून
बर
चालतंय का?
मारताय गावात.
बर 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 तुम्ही या.
आता माझ्या घरी आहे, मळ्यात आहे माझ्या, एवढं लक्षात ठेवा.
बर बर या. तुझ्यामुळे मग छत्री हा मार खाई मला बारी आली. ध्यान ठेव. ह्यांच्या संग दारू पितो जाऊन बोंबलत. आता मला हाणले त्यांच्या छत्रीच्या मार खाल्ला का ना तुझ्यामुळं?
कोणी मारले?
कुणी मारली माहित आहे? मारली ना नाना छत्र्या मारली त्या मला.
कोणाला?
मला मार नाही का?
मी कुठं होतो?
तू कुठं पी घ्या अजून घोट बनून कोपरा धर. तू कुठं होता?
हे चुकते का नाही हे ना घरी बोलवून आणून.
हा
कोणाला मारलं?
हा काकाला.
काकाला दोन हाणले, दोन हाण घ्यायला त्याला पण
कोणी आणल्या?
ह्यानं आणले, ह्यानं सांगितलं नाना आणले, हाण याला
कोणी हाणली?
नाना नाना
दोन
ए कोण कोण आहे? कोण कोण आहे?
हा हाणल्यावर विचार कोणी हाणली?
मारामारी करायला इथं.
हा लगा आपल्याला पाजले
आपा
आता उचला सरपंच.
पाजून मार. तुम्ही जाऊ उगवायला लागलाय
बोट आले की.
अय नाना, ना नानाला हात करायला नाही, नाना
काय
नाना
माझा आहे.
नाही ह्यांचा
नाना
पा तसं नसतंय, चुकलाय मागायची तुम्ही.
तुमच्या सात बारा बहादरान दोघांच्या ह्या काका म्हणतात मला घरान कुठं ये.
नाना नाना, नाना, व्हा बरं.
फाडीन.
का काय आता
काय लगेच सांगेन काय करायचे.
काय रे?
ए, चक्र चक्री यायला झाले लागं कपडे घाला. मी वाजवतो.
पुलता पुतल्याला हात लावला तुम्ही, ध्यान ठेवा. तुम्हाला जाऊतो.
अजून छत्री बसल, गप शांत बसा.
ए, ए, धमकी कोणाची तुला?
हा. अय, छत्री बसा, आधी पाठीशी निघा. चला आपा, चला.
जाऊ दे का, जाऊ दे का तुला?
ए, ए, घेऊन जा, ए, घेऊन जा.
आपा नाना आहेत की.
ए थांब, ए थांब थांब, शांत थांब.
अजून छत्री बसल, चला.
अण्णासाहेब
काका घेऊन जाऊ आता घरी, घरी घेऊन जाऊ. थांबा, ए नाही घरी घेऊन जाऊ आपण,
घरी घेऊन जावा आता.
तुम्ही सांग बरं, बघतो माझा थांब.
परत बघू. तुम्ही ऐ दत्रे मामा यांना घेऊन जावा,
जावा. हा, जावा, घेऊन जावा नाही. वस्ताद, जावा तुम्ही.
यांना सोडा तिकडे.
ए थांब, ए चला, जाऊ द्या गाडी, अंगण गाडी.
हा, चला. ए, जाऊ द्या, जाऊ द्या, आगीन गाडी जाऊ द्या,
P P P P P P.
जाऊ द्या. खाली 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 जा.